यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल पोलीस आणि वाहतूक शाखेची संयुक्त कारवाई. वाहतूक नियम मोडणाऱ्यांवर कठोर दंडात्मक कारवाई. शहरात वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांविरोधात पनवेल शहर पोलीस ठाणे आणि पनवेल वाहतूक शाखेने एकत्रितपणे धडक मोहीम राबवली आहे. गुरुवारी सव्वीस सप्टेंबर रोजी रात्री सात ते नऊ या वेळेत पनवेल रेल्वे स्टेशन समोरील माया बार परिसरात विशेष नाकाबंदी करण्यात आली, ज्यात तब्बल एकशे सत्याऐंशी वाहनांची कसून तपासणी करण्यात आली. या मोहिमेत अठ्याहत्तर वाहन चालकांवर मोटर वाहन कायद्यानुसार एम व्ही ऍक्ट कारवाई करून मोठा दंड वसूल करण्यात आला. तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या एका व्यक्तीवरही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवी मुंबई पोलीस आयुक्त यांच्या निर्देशानुसार शहरातील वाढत्या वाहतूक कोंडी आणि अपघात रोखण्यासाठी ही विशेष नाकाबंदी मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेत पनवेल शहर पोलीस आणि वाहतूक शाखेचे दोन पोलीस निरीक्षक, तीन अधिकारी आणि पंधरा अंमलदार सहभागी झाले होते. या संयुक्त कारवाईमुळे पोलिसांचा वचक निर्माण झाला असून वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण आहे. या मोहिमेत विना हेल्मेट दुचाकी चालवणे, सीट बेल्ट न लावणे, क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी वाहतूक, कागदपत्रे नसणे आणि विना परवाना वाहन चालवणे यासारख्या अनेक नियमांचे उल्लंघन झाल्याचे समोर आले. या मोहिमेदरम्यान एका वाहन चालकाची तपासणी केली असता तो दारूच्या नशेत असल्याचे आढळले. पोलिसांनी तात्काळ त्याच्यावर ड्रिंक अँड ड्राईव्ह कायद्याअंतर्गत अशा प्रकारची कारवाई समाजासाठी एक कठोर संदेश देत असून यामुळे भविष्यात अशा घटनांवर नियंत्रण मिळण्यास मदत होईल अशी आशा व्यक्त केली जात आहे. यापुढे शहरात अशा मोहिमा नियमितपणे राबवण्यात येतील असे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले आहे. यामुळे पनवेल शहरातील वाहतूक व्यवस्था अधिक सुरक्षित आणि शिस्तबद्ध होण्यास मदत होईल अशी अपेक्षा आहे. यावेळी पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे, वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक औदुंबर पाटील उपस्थित होते.
यूट्यूबवर Hindustan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.